सातारा लोकसभा निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली असून उद्या दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी एम आय डी सी येथील शासकीय गोडाऊनमध्ये सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे या मतमोजणीची सर्व तयारी पूर्ण झाली असून मतमोजणी प्रशिक्षणही कर्मचाऱ्यांना देण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मतमोजणीच्या ठिकाणी भेट देत सर्व परिस्थितीची पाहणी केली यावेळी पत्रकारांना माहिती देताना त्यांनी सांगितले की सर्वप्रथम पोस्टलला मतांची मोजणी होणार आहे त्यानंतर ईव्हीएम एम मशीनच्या मोजणी सुरुवात होईल ईव्हीएमचा पहिला राऊंड पूर्ण होण्यास साधारणपणे तीस ते पस्तीस मिनिटांचा कालावधी लागू शकतो त्यानंतरचे राऊंड पंधरा ते वीस मिनिटात पूर्ण होतील साधारणपणे अठरा ते एकोणीस राऊंड होणार रा असून कोणतीही अडचण न आल्यास सहा ते सात तासात मतमोजणी पूर्ण होऊन निकाल जाहीर होईल अशी माहिती त्यांनी दिली आठ पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी याची मतमोजणी चालू आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी चे दरम्यान केलेली आहे आज आता सर्व जे मतमोजणी आपलं मनुष्यबल आहे त्या सर्वाचा निर्णय आता चालू आहे जेंडमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरं जेंडमायझेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीची मतमोजणी करणार ते या जेंडमायझेशनमध्ये आपल्या माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता थर्ड जेंडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली कमिशेबल आला कोणता टेबल मिळेल पण ते त्या दंडामाजेशनच्या लग्न करेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांद पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये ई टी बी पी एसची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनची जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित एक राऊंडला पहिला जे राउंड असतो त्याला आठ तास 25, 25 है ते पन्तीस तेहतीस मिनिट लागतात आणि त्याच्या नंतरचे जे राउंड असतात ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये काउंट होतात जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर कोणीही अडचण घेतला तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठले कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासात आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो त्याच्यामध्ये ते पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमच्या दहा समस्या अगोदर संपले पाहिजे तर तसेही आपण ॲडिशनल मनुष्यबल ठेवलेले आहे टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पी टी डी पी एससाठी वीस टेबल्स आहेत प्रत्येक टेबलवर कोन अन एव्हरेज आपण अडीचशे ते तीनशे एक स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीने आहे वीस टेबल ठेवलेली आहे ऑन अन ॲवरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की बोरेगाऊंड आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेस पर्यंत राऊंड जाते जसं की सतारा आणि बाई तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशेच्या घरी आहे तर तिथे तेवीस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड ऑन अन आपण अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेटसोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे त्यांनाही सर्व माहिती दिलेली आहे काही पद्धतीने ट्रेनिंग मला त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनीही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते करून करून देण्यात आलेले आहे त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आणि अडचणी कौ सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस यू रँडमली सिलेक्ट करतात चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होते आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल ते व्ही व्ही पॅटमध्ये आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी व्ही व्ही पॅटची ते प्रत्येक बी केसिंग हे आपण पाच करतो तर आपले पार्लमेंट्री पर्सनशीमध्ये ते तीस असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहे आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व तपतिल करण्यासाठी आपण सर्व यंत्रणा जी आहे देतात